नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही माझ्या मागं बघू शकताय, हे आहे गणेश मंदिर. मी आलो आहे म्हाकवे या गावामध्ये, म्हाकवे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी. आणि इकडं आपल्याला हे गणेश मंदिर बघायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करत असताना जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. मी आपल्या भागातली मंदिरं दाखवत असतो. तर हे मंदिर पहा, अगदी उंचावट्यावर असं आहे. खाली आपल्याला मागच्या बाजूला तर तिथे ओढा आहे, तर त्या ओढ्याच्या शेजारीच हे मंदिर आहे आणि भव्य असं हे मंदिर बांधलेलं आहे. तर चला पाहूया कशा प्रकारचं आहे मंदिर. मंदिराच्या खाली बघू शकता, इकडून मी आता वरती आलो आहे आणि आता मी आतमध्ये जातोय. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला असा हा हॉल दिसतो. तर बघू शकताय, अशा पद्धतीनं हा हॉल आहे इथं. आणि इकडे बाजूलाच ओढा आहे. इकडे खाली बघू शकता तुम्ही, असा ओढा येतोय आणि इकडे खाली जातोय. तर हे ओढ्याच्या बाजूलाच असं सुंदर मंदिर आहे. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर असा मुख्य मोठा दरवाजा लागतो, इकडे बघू शकता तुम्ही. आणि त्याच्या आतमध्ये गर्भगृह आहे. आता मी याच्या आतमध्ये आलोय आणि आपल्याला इकडे पहा, सुंदर अशी संगमरवरी गणेशाची मूर्ती दिसते. मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला समोर दोन गणपतीच्या अष्टगणपतीपैकी गणपतीच्या आपल्याला दोन मूर्ती दिसत आहेत. एक आहे इकडं महागणपती या बाजूला आणि इकडे आहे मयुरेश्वर. तर आता मी मंदिराच्या मागच्या बाजूला जातोय. तर इकडं सिद्धिविनायक, श्री बल्लाळेश्वर आणि मागच्या बाजूला दोन आपल्याला गणपती दिसत आहेत. तर एक आहे विघ्नेश्वर आणि दुसरा आहे चिंतामणी. आता मी आलो आहे मंदिराच्या मागच्या बाजूला. तर आता आपण ह्या बाजूला जाऊन पाहूयात. तर इकडे गिरिजात्मक आणि वरद विनायक. आता मी आलो आहे या परत समोरच्या बाजूला आणि इकडे पाहू शकताय, समोरून आल्यानंतर मी त्या बाजूने आलो आहे. तर समोरच आपल्याला असा हा हॉल दिसतोय मंदिराचा आणि इकडल्या बाजूला ओढा दिसतोय. तर अशा पद्धतीनं हे म्हाकवे या ठिकाणचं सुंदर गणेश मंदिर आपण पाहिलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी अशीच लहान मोठी मंदिरं आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.